दादा तासगाव. किती महिन्याचा आहे? पाच महिन्याचं. कसं आहे मित्रांनो राणा, पाहू शकताय.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज मी निघालोय बरगेवाडी येथे.
आहेत, त्याचप्रमाणे दोन दाती व चार दाती गाय गटासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस तीन हजार एक रुपये.
बरगेवाडी येथे खिल्लार गायींचे प्रदर्शन आहे. आपल्या भागामध्ये प्रथमच असं खिल्लार गायींचं प्रदर्शन भरवण्यात येत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आभार आहे. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे बरगेवाडी येथे. तुम्ही पाहू शकता प्रदर्शन आता चालू होत आहे. गायी आलेल्या आहे, खिल्लार गाई.
हॅलो हॅलो ग्रामस्थ या ठिकाणी कार्यक्रम बघण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांना आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत. यानंतर शहाजी रामचंद्र बर्गे काका यांना मी विनंती करतो की यांनी या ठिकाणी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. सर्व स्पर्धकांना विनंती आहे.
ना आहे की
उलट आयुष्य झालं, आयुष्य उलट झालं नाही, व्यसन आता झाली नुसती का.
दादा गाव कोणतं?
बरगेवाडी.
बरगेवाडी. किती महिन्याची आहे?
ही आता जुळलेली आहे काय आणि चौथ्या तर आता सहा महिन्याची गाभण आहे.
हं सहा महिन्याची गाभण आहे, पाहू शकताय. आणि हे सर्व जे खिल्लार गाईचे प्रदर्शन भरवलेलं आहे ह्या मित्रांनी भरवलेलं आहे, त्यांचं खूप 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 धन्यवाद त्यांचं. ओके. मारती मारती सगळ्यांचं ऑल सगळ्यांचं येणार. तुमची कमिटी येऊन दे सगळी घेणार घेणार. हां
ए सुम्या येऊ पारे. नाही मी आई येते मारत नाही ते. नाही मारत उभार. कुठचा ये?
दादा गाव कोणतं?
कौलव.
कौलव.
युवराज पाटील.
युवराज पाटील. किती महिन्याचं आहे?
दीड वर्षाची आहे.
दीड वर्षाचे आहे.
हम्म, बिनदाती आहे.
बिनदाती आहे.
हम्म.
आता काय गाभण बिमन अजून नाही काय?
नाही काय पण.
पाहू शकता मित्रांनो. गाव कोणतं?
आमचं कौलं.
कौलव.
टेम्पो मालक पुढे आता निघालेले टेम्पो मालक जर थांबायचं आहे, पुढे गाड्या जायला जागा नाही आहे.
पाहू शकता खिल्लार गाय. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचे आहे?
सात महिने.
सात महिन्याचे आहे. पाहू शकता मित्रांनो.
टेम्पोचा मालक पुढे निघालेले, थांबायचा जरा.
आले सोडा. ती कुठे गेलेत?
ती कुठं गेला जेवाय.
तो गेलाय जेवाय गेल्यात. ठीक आहे बघूया.
दादा गाव कोणतं? हां, शिरशे. किती महिन्याची आहे?
अडतीस महिने.
अडतीस महिन्याची गाय आहे बघा, पाहू शकताय. गाभण काय आहे का?
गाभण दोन महिने भरवले.
हां, भरवले का आता तुर्तातच? बघा पाहू शकता मित्रांनो. इकडले कुणीकडे गेले? हे कोणाचं? किती महिन्याचं आहे?
हे आता तेरा महिन्याचं.
तेरा महिन्याचं आहे.
टेस्ट.
गाव कोणतं तुमचं?
शिरगाव.
शिरगाव. ओके, पाहू शकता मित्रांनो. इकडे ही काय
ही पण शिरगावचीच.
शिरगावचीच आहे. कुणीकडे आहेत मालक? नाव काय तुमचं?
मानसिंग पाटील.
हां, किती महिन्याची आहे?
ती अकराव्या येताला गाभ गेली.
अकराव्या येतं.
त्याला गाभ आता.
ह्या खतरनाकच नादच खुळा. बघा पाहू शकता मित्रांनो, टकाटक आहे अजून. हे कोणाचं तुमचं काय?
होय.
किती महिन्याची आहे?
तिला आता तीन महिन्याची गाभण आहे. चौथ्या वेताला, चौथ्या वेताला.
तीन महिन्याची गाभण आहे का? ते पाठीमागलं तुमचंच आहे?
हे तिसऱ्या वेताचं खोंड आहे.
हां हां हां, म्हणजे सगळं खिल्लारच आहेत म्हणा तुमच्याकडे. ह्या नादच खुळा. एक दिवस येऊया तुमच्या गोट्यावर. गाव कोणतं?
चांदी.
चांदे.
हा, हे ते सहा महिन्याचं गाभण आहे, दुसऱ्या त्याला.
किती महिन्याचं आहे? सहा महिन्याची गाभण आहे.
हा, दुसऱ्या त्याला चार दात लावल्यात.
दुसऱ्या आहे त्याला चार दात लावलेले आहेत.
हो.
बघा पाहू शकताय. मारती काय?
नाही मारत, नाही मारत नाही.
नाही मारत अजिबात. धार काढायला काय अडचण?
अडचण काय नाही, कोणीही कसला घालावं.
कुणीही काढायचे, कारण खिल्लार म्हटलं तर धार काढायला भित्ता सर्व.
होय. डायरेक्ट खिलार देते काढून.
ओके ओके,
तरी काय करत.
हे बघा पाहू शकताय. कोणतं गाव दादा?
कांडगाव, अविनाश लांडगे.
कांडगाव. किती महिन्याचा आहे?
हे आता ते तेराव्या येताला गाभण आहे, वय वर्ष पंधरा.
वय वर्ष पंधरा वर्षाचे आहे.
हा, तेराव्या येताला गाभण आहे.
तेराव्या वर्षी गाभण आहे. बघा पाहू शकता मित्रांनो, मस्त खतरनाकच. का वाटत पण नाही तेरा वर्षाच्या आहे. धार वगैरे काय काढते काय अडचण?
देते देते, दार बी व्यवस्थित देते, काय अडचण नाही दार.
काय अडचण नाही. ओके, पाहू शकताय.
ती पण आपलीच आहे.
हे तुम्ही तुमचेच काय? मारते काय?
नाही मारत.
किती महिन्याचा आहे?
ही आता दाताला सहा दाते आहे.
सहा दाते, तीन वर्षाचे आहे.
तीन वर्षे
बघा प आता गाभण आहे.
गाभण आहे आता ती सहा महिने. सहा महिने.
खतरनाकच नादच खुळा, टोकदार शिंग.
ती तिकोंडी राजा म्हणून बैल आहे, त्या बैलाच्या ह्याच्या वंशातले.
वंशातले आहे का? Okay okay.
किती आहेत आता अजून तुमच्याकडे?
आणि दोन आहेत घरात.
अजून दोन आहेत, ते आणा नाही काय?
नाही
ओके ओके. गाव कोणतं म्हटला?
कांदगाव.
कांडगाव. हे इकडलं कांडगाव, हळदी कांडगाव.
हां, हळदी कांदगाव.
Okay okay. आलो तर येऊया एकदा वीस गोट्यावर तुमच्या, गोट्यावर तुमच्या. हे कोणाचं? किती महिन्याचं आहे रे?
सव्वा महिन्यात.
सव्वा महिन्याचा आहे. खतरनाकच नादच कुळा. हिची आई कुठं आहे? आई आणा नाही साहेब. ओके. गाव कोणतं तुझं? कांडगाव. गाव कोणतं तुमचं दादा?
तासगाव.
तासगाव. किती महिन्याचं आहे? पाच महिन्याचं. बघा पाहू शकता मित्रांनो. गाव कोणतं म्हटलं? कांडगाव, जिल्हा सांगली.
तासगाव तासगाव.
सांगलीतून आलाय तू इकडं तासगावातून. तासगाव लांब आहे की हो, एकशे दहा किलोमीटर अंतरावरून इथं आलेलं आहेत खिल्लार गायींचे प्रदर्शन येते. कुठं नंबर घेतला का काय? पहिल्यांदाच काढले काय? बघा पाहू शकता. इकडं
बरगेवाडी.
बरगेवाडी. किती महिन्याचा आहे?
चौदा महिने.
चौदा महिने. पाहू शकता. नाव का तुमचं?
के जी बर्गे.
के जी बर्गे. एकापेक्षा एक गाई, तसेच बरं त्याचबरोबर खोंड पण आलेले आहेत. गाय आहे ना? काय गाभण गेली काय?
नाही, अजून आहे, अजून बसवायला, अजून दात लावाय नाही.
अजून भरवली काय? अजून दात लावाय नाही काय? Okay okay. पाहू शकता मित्रांनो. दादा गाव कोणतं? बरगेवाडी. किती महिन्याची आहे?
आठ महिन्याचे.
आठ महिन्याची आहे. बघा पाहू शकता. जरा वांडच दिसते,
वांडा गरम रक्ताचा आहे.
गरम रक्ताचं आहे. अजून किती आहे गोट्यात?
आहेत, दोन आहेत.
दोन आहेत, एकच आणलं आहे आता.
दोन आहेत. हो, एकच आणले.
ओके, पाहू शकता. नाव काय आपलं?
संतोष बर्गे.
संतोष बर्गे. हा काय करायला सर रे?
प्रदर्शन बघाय.
हां,
प्रदर्शन बघा.
एक नंबर. हां, गाई त्याचबरोबर खोंड एक नंबर. लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा.
विसरू नका. लात मारत नाही ना? किती महिन्याचा आहे? चौसा आहे का?